छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अंमळनेरच्या दोन ध्येयवेड्या तरुणांनी अंमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली आहे. धुळ्यात तरुणांचं आगमन झालं असता मराठा क्रांती मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी तरुणांचं स्वागत करत आर्थिक मदतही केली आहे. यावेळी तरुणांनी जय जिजाऊ जय शिवराय असा जय जयकार करत रायगडकडे रवाना झाले आहे. छत्रपती शिवरायांप्रती असलेल्या तरुणांची भक्ती पाहून या तरुणांचं सर्वत्र कौतुक होत आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास व गड संवर्धनासाठी अंमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदे या गावातील कुणाल पाटील व मंगेश चव्हाण या तरुणांनी नऊ जूनला अंमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली. या प्रवासात लळिंग, हरिहर किल्ला, अंजनेरी किल्ला, सप्तशृंगी गड, शिवनेरी, तोरणा, सिंहगड, तुळापूर या किल्ल्यांना भेट देऊन छत्रपती शिवरायांचा इतिहास प्रवासादरम्यान जागर करून रायगडला समारोप होणार आहे.
जय श्रीराम, जय शिवराय. आज अंमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदा येथील कुणाल पाटील आणि त्यांचे सहकारी मंगेश महाजन यांनी त्यांच्या गावावरनं तर रायगडापर्यंत सुरुवातीला लोटांगण यात्रा सुरू केली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना अंमळनेरच्या पुढे बऱ्याचशा अडचणी आल्या आणि त्याच्यामुळे त्यांनी जो संकल्प केलेला होता की मी लोटांगण घालत रायगडावरती जाणार आहे, परंतु त्यांचं ते त्यांनी मनोबल ढासळू दिलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी ही यात्रा पायी करायची असं ठरवलं आणि ते आज धुळे शहरामध्ये शिवराज्याभिषेक दिवस आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या राज्याभिषेक दिवशी ते आज धुळ्यात पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी आम्हाला खरंच अभिमान आहे की असे तरुण जे ध्येयवेळ असतात त्यांनी याच्या अगोदर देखील बारा ज्योतिर्लिंग यात्रा साडेपाच महिन्यामध्ये सायकलीवरती पूर्ण केली होती आणि त्याच्यानंतर परत जे म्हणतो ना आपण की ज्या माणसाची इच्छाशक्ती जागृत असते तो तो कुठल्याही याला डगमगत नाही, ऊन वारा पाऊस त्याला कसलीही तमा नसते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या जे आपल्याला लाखोनी नको आहे परंतु जे मोजके असतील की आपले महाराजांचा इतिहास ते आज ज्वलंत ठेवतायत त्यांच्याकडनं आणि त्यांना पुढच्या यात्रेला आमच्या मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि हिंदू युवा शक्तीच्या वतीनं सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि श्रीराम भक्त ग्रुप यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना आम्ही या ठिकाणी महाराजांच्या पदस्पर्शाने त्यांना शुभेच्छा व्यतीत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय श्री महाकाल, हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मंडळी, माझं नाव कुणाल पाटील, कुणाल नाना पाटील माझं गाव, माझं नाव गांधली पिडुदं, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव हे माझं गाव आहे. आणि मी तिथनं श्रीमान रायगडसाठी दंडवत यात्रा करत होता. तर विषय असा झाला की पहिल्या दिवशी आम्ही यात्रा स्टार्ट केली, तर काही प्रॅक्टिस नव्हती, त्यामुळे ती यात्रा बंद करण्यात आली. मग आता केली तर म्हटलं सुरुवात, तर मग आता काय मागे फिरायचं नाही म्हटलं. मग तिथनं आपण पायी यात्रा चालू केली, जी की आता इथनं लळिंग किल्ला करू, लळिंगवरनं मग नाशिकला जाऊ, हरिहर फोर्टला, मग तिकडनं हरिश्चंद्रगड आणि शिवनेरी आपला, मग त्यानंतर शेवटचा आपला रायगड. तर अशी आपली यात्रा आहे. साडेसहाशे किलोमीटरची आपली यात्रा होणार आहे आणि हिला दरम्यान कालावधी साडेतीन महिन्याचा कालावधी लागणार आहे. तर काय अशा प्रकारे आपली यात्रा आहे. जय महाराष्ट्र.
काय
यात्रेचा उद्देश असा आहे की गड किल्ल्यांची सुधारणा आणि आपला महाराजांचा जो इतिहास आहे, जे आपल्या गड किल्ल्यांचा जो इतिहास आहे ते गु- लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा उद्देश आहे सोशल मीडियाद्वारे. आणि माझ्यासोबत आहे मंगेश महाजन, हा पण माझ्यासोबतच आहे आणि आम्ही दोघं सोबतच यात्रा करतोय.
या प्रवासादरम्यान
जनजागृती म्हणजे सोशल मीडियाद्वारे की गडांचा इतिहास व तिथली गडांची सुधारणा व्हायला पाहिजे, हा जो यात्रेचा उद्देश आहे आपला. आणि सनातन धर्म जागृती हा मोठा पॉईंट आहे.
सुमारे साडेतीन महिना हा पायी प्रवास होणार असून रोज वीस किलोमीटर हे तरुण पायी प्रवास करणार आहे. ठिकठिकाणी तरुणांचं स्वागत होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे शहरासह जिल्ह्यात चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे नागरिक चांगलेच भयभीत झाले आहे. अशातच बाळापूर फागणे गावात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून एकाच रात्रीत बाळापूरमधील पाच तर फागण्यामधील दोन घरे चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली आहे. त्यामुळे चोरट्यांनी जणू पोलिसांनी एक प्रकारे आव्हानच दिले आहे. यात बाळापूरमधील दिलीप लोटन पाटील हे उकाडा होत असल्याने घरावर झोपले असताना चोरट्यांनी घराचे कुलूप तोडत कपाटातील चौदा ग्राम सोन्याचे दागिने, तीस बार चांदी तर एकोणपन्नास हजार रुपये रोख लंपास केले आहे. तर रमेश शामराव पाटील हे बाहेरगावी गेले असता त्यांच्या घरातून देखील सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दहा हजार रुपये रोकड चोरट्यांनी चोरून नेले आहे. तर फागण्यामधील साहेबराव मोहन सूर्यवंशी यांच्या घरातून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह लाखो रुपये तर भानुदास देवराम पाटील यांच्या घरातून देखील लाखो रुपये चोरट्यांनी चोरून नेले आहे. यांच्यासह विविध ठिकाणी चोरट्यांनी हातसफाई करत सोन्याच्या दागिन्यांसह लाखो रुपये चोरून नेले आहे. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा सुरू करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. चोरट्यांना रोखण्याचं मोठं आव्हान जिल्हाभरात पोलिसांसमोर उभे टाकले आहे.
हा दादा, रात्री आमच्या घरी म्हणजे अज्ञात चोर आले, सहा जण होते ते. बाईकवरती म्हणजे घरात पूर्ण तोडफोड केलेली. आम्ही रात्री टेरेसवर झोपलेलो होतो, तर खाली आलो तर माझ्यावर वार केले त्यांनी दगडाने. ते म्हणजे एकदम म्हणजे बेधुंदीत मारत होते मला. आणि कृपया एकच विनंती आहे की काहीतरी न्याय भेटावा हीच विनंती. शेतकरी माणूस आहे मी. पन्नास हजार रुपये गेलेले माझ्याले, दुसऱ्याचे झूपचे पैसे गेलेले ते पण झूप देण्यासाठी दुसऱ्याची जमीन करतो मी. बस हेच आहे.
वीस हजार वीस ग्रॅम सोनं, पस्तीस बार चांदी, जो माझ्या पायातले जोडवे सगळं त्यांनी सगळे घरातून त्यांनी डायरेक्ट हात साफ केला, काहीच ठेवलं नाही त्यांनी.
एवढी रक्कम गेली ते.
एवढी मागणी आहे आमची, तर त्यांच्याकडनं आम्हाला काहीतरी न्याय भेटावा.
ते चालू आहे काम काहीतरी बघणं बस.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. गरुड कॉम्प्लेक्सच्या गटारींची मनपा प्रशासनाकडून स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी व्यावसायिकांनी मनपा प्रशासनाच्या कामाचं कौतुक केलं आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून गरुड कॉम्प्लेक्समध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. अनेक नागरिक विविध कामांसाठी गरुड कॉम्प्लेक्समध्ये येत असल्याने स्वच्छता करण्याची मागणी व्यावसायिकांसह नागरिकांनी केली होती. अखेर मनपा आयुक्तांच्या आदेशाने व स्वच्छता निरीक्षक रुपेश पवार यांच्या नेतृत्वात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या स्वच्छता मोहिमेनंतर गरुड कॉम्प्लेक्सचा परिसर चकाचक झाल्याने व्यावसायिकांसह नागरिकांनी मनपा प्रशासनाच्या स्वच्छता मोहिमेचं कौतुक केलं आहे.
आज गरुड कॉम्प्लेक्स जे धुळे शहराचं मध्यवर्ती ठिकाण, या ठिकाणी संपूर्ण धुळे शहर नव्हे तर जिल्ह्यातनं ज्या काही लोकांना होलसेलच्या वस्तू असतील काही असतील ते इथे घेण्यासाठी येत असतात, कारण इथे होलसेलांचे दुकान आहेत.
परंतु खेदची गोष्ट अशी आहे की धुळे महापालिकेच्या ह्या आवारामध्ये हाकेच्या अंतरावरती महापालिका आहे, परंतु हे गरुड कॉम्प्लेक्स ज्या वेळेस बनलेलं असेल, पंधरा वर्ष झाली असतील, तर हे पंधरा वर्षापासून या ठिकाणी या गटारी काढल्या गेलेल्या नव्हत्या. यांना सुदैवाने सुदबुद्धी जी दिली गेली महापालिकेला आणि त्याद्वारे त्यांनी आज छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिवस आहे तिथीप्रमाणे, त्या दिवशी त्यांना या महापालिकेच्या आयुक्तांना असू द्या ही सुदबुद्धी दिली, तर आज धुळे शहराच्या नागरिकांकडनं एक त्यांना पण हे वाटतंय की बाबा हे गटार एवढ्या वर्षापासून बंदिस्त असताना आज अचानक यांनी गाळ काढलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अक्षरशः म्हणजे पूर्ण पॅक झालेली गटार आहे. इथं जरी तुम्ही खाली बघितलं तरी पण पूर्ण माती आहे आणि गटारच दिसत नाही. परंतु हे जे जाळे टाकलेल्या होत्या या जाळ्यां काढल्यानंतर आता त्यांनी त्या गटारी काढलेल्या आहेत. मला हे म्हणायचं आहे की तुम्ही दरवर्षी स्वच्छता अभियानाच्या बाबतीमध्ये ज्या वल्गना करतात, नाले सफाईच्या बाबतीमध्ये जे वल्गना करतात, दहा पंधरा दिवस पण बाकी नाही आहेत पावसाळा सुरू व्हायला, त्याच्या अगोदर बेमोसमी पाऊस येऊन गेलेला आहे, तरी देखील आजपर्यंत धुळे शहरातल्या जे नाले आहेत ते सफाई झाले नाहीत. नाल्यांचं वरती जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण अजूनपर्यंत काढलेलं नाही. माझी या ठिकाणी आयुक्तांना विनंती असेल की आपण लवकरात लवकर या धुळे शहरातल्या अतिक्रमण असलेले नाले हे अतिक्रमण मुक्त करावेत आणि भविष्यातलं येणारं संकट हे टाळावं अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना बेकायदेशीरपणे काळे झेंडे दाखवणे, सोशल मीडियावरून खोटे आरोप करत मानहानी करणे या प्रकारांवर तातडीने आणि कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या संतप्त पदाधि पदाधिकाऱ्यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. सोमवारी सकाळी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी मिताली सेठी व जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांना निवेदन सादर करत कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सोळा मे रोजी शहादा येथे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून कार्यालयाकडून जात असताना आमदार चंद्रकांत रघुवंशी यांना काळे झेंडे दाखवण्यात आले होते. निवेदनात असा आरोप करण्यात आला आहे की सुशील कुमार पावरा, रवींद्र वळवी, रोहिदास वळवी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुद्दाम तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप न केला असता तर आमदार रघुवंशी यांच्यावर प्राणघातक हल्ल्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. लोकप्रतिनिधींची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न प्रयत्न असा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. निवेदनात म्हटले आहे की आमदार रघुवंशी यांनी आदिवासी समाजाविरोधात कोणतेही वक्तव्य न करता आदर राखून कार्यक्रम पार पाडला. मात्र तरीही त्यांच्या विरोधात खोटे आरोप करत सोशल मीडियावर भूमाफिया, जातीवादी, परप्रांतीय चोर, आदिवासी विरोधी असे शब्द वापरून लोकांच्या मनात तेढ निर्माण केले जात असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. या प्रकरणी शिवसेनेने हे निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना पाठवले असून बदनामी करणाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रमेश गावित, माजी सभापती विक्रमसिंह वळवी, माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, माजी पंचायत समिती सभापती दीपमाला पाडवी, अंजना वसावे, माया माळसे, युवासेना तालुका प्रमुख राजेश वसावे, धमडाईचे सरपंच विजय पाडवी, करणखेड्याचे सरपंच जमिलाबाई नाईक, लहान शहाद्याचे उपसरपंच विजय भिल यांच्यासह तब्बल तीस पेक्षा अधिक पदाधिकारी व सरपंचांचे स्वाक्षरी आहे.
गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय चंदूभैया ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक तेढ निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सौहार्दता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत. गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये कैलासवासी बटेसिंग भैया आणि आदरणीय चंदू भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या, सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी जे आले असतील ते आदरणीय चंदू भैयांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदू भैयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत. आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेढ निर्माण करण्याचा, गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे. त्याच्यासाठी अशा लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये व्हावा, त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय एस पी साहेब यांना सादर करण्यासाठी आलेले आहोत.
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra न्यूज, नंदुरबार.
धुळ्याच्या चोरट्याला शिरपूर पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान ताब्यात घेत त्याच्याकडील चोरीची दुचाकी हस्तगत करत चोरट्याला बेड्या ठोकल्या आहे. पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी जप्त करत चोरट्याविरोधात शिरपूर शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अर्शद शेख हनीफ शेख वय चोवीस, राहणार लाला सरदार नगर, देवपूर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्यांनी सदरची दुचाकी गुजराती कॉम्प्लेक्स येथून चोरी केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. त्यांनी आणखी कुठे चोरी केली आहे याचा तपास शिरपूर शहर पोलीस करत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे. प्रतिनिधी राजकुमार जैन, Maza Maharashtra न्यूज, शिरपूर. धुळे शहरातील समस्त माळी समाज धुळे व देवपूर परिसरातील ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिकांच्या वतीने इम चौक दत्त मंदिर या ठिकाणी युवा नेते मुन्ना वाडिले यांच्या कार्यालयात धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बापू खलाने यांची निवड झाल्याने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, हनुमंत वाडिले, प्राध्यापक विलास माळे, हरिश्चंद्र रेडे, बी एच जाधव, बी बी महाजन आदींच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला.
ते धुळे ग्रामीणच्या जिल्हाध्यक्षपदी माननीय रामकृष्ण खलाने व बापूसाहेब यांची जिल्हा ग्रामीणसाठी स्तुती निवड झाली. तसेच धुळे शहराच्या भाजपच्या शहराच्या अध्यक्षपदी माननीय चेतन भाऊ अंपडकर यांची निवड झाली. त्यानिमित्तानं आज हॉटेल हिम या ठिकाणी त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. त्या सत्कारासाठी आज आमचे अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं. सगळ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी सुशील महाजन तसेच बापूसाहेब खलाने, गा या परिसरातले ते गांधी हे सगळे उपस्थित होते. समाजातल्या सगळ्या बांधवांनी या आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच हे दोघं ग्रामीण आणि जिल्हाध्यक्ष जास्तीत जास्त त्यांच्या हातून समाजात सेवा करतील आणि धुळे शहराचा तसा ग्रामीण भागाचा विकास घडवून आणतील अशी अपेक्षा करतो. आज या कार्यक्रमात सगळे जेवढे उपस्थित होते त्यांचे सगळे धन्यवाद.
तर यावेळेस देवपूर प्रभागात युवा नेते मुन्ना वाडिले हे अतिशय उत्कृष्टपणे काम करीत असून येत्या काळात युवा नेते मुन्ना वाडिले नगरसेवक म्हणून दिसतील असा विश्वास या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त करत नवनियुक्त जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.